त्यानंतर आमचे बादल बैलाचे मालक आशिष भाऊ पाटील व्यासपीठावर आले आहेत, त्यांचं देखील पनवेल तालुका मनसे केसरी बैलगाडा शर्यतीमध्ये.
आणि बघा मैदानामध्ये सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळते आपल्याला. अटी तटीची लढत पुन्हा बघतो आपण मथुरची गाडी आझाद किंग पोहतो. अटी तटीची लढत लढत झाली आपल्याला पथाना पाहायला मिळाला.
बादल बैलाचे मालक आशिष भाऊ पाटील यांचा सन्मान होतोय आणि सनी भाऊ पडगे. चला या ठिकाणी यायचं, दोघांचा सन्मान होतोय.
राकेश ड्रायव्हर वालिवली बदलापूर गाडी पळण्यासाठी गेलेली आहे. चला जल्लोष नका, अजिबात जल्लोष नका. मथुरची गाडी आझाद किंग पोहतो. अटी तटीची लढत लढत झाली. डावी साईड धन्यवाद. आणि डावीला आपल्याला पथाना पाहायला मिळाला.
बादल बैलाचे मालक आशिष भाऊ पाटील यांचा सन्मान होतोय आणि सनी भाऊ पडगे. चला या ठिकाणी यायचं, दोघांचा सन्मान होतोय.